स्वर्गीय प्रशांत गंगाधर अतनुरे दिनांक दहा जुलै रोजी अकस्मात निधन झाले असून त्यांच्या आत्म्यास शांती लाभो असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच स्वर्गीय पूजा प्रशांत अतनुरे यांच्या अल्पशा आजारीने दिनांक अकरा जुलै रोजी निधन झाले असून त्यांच्या आत्म्यास शांती लाभो असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. स्वर्गीय प्रशांत अतनुरे व त्यांच्या पत्नी यांच्या दोघांचेही अचानक निधन झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. हा माझा परममित्र स्वर्गीय प्रशांत अतनुरे माझ्या शाळेतला वर्गमित्र आणि बालपणीचा मित्र असल्याने खूप दुःख वाटत आहे व त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असून या दुःखातून त्यांना सावरण्याचे ईश्वर त्यांना शक्ती द्यावे असे मी प्रार्थना ईश्वराकडे करत आहे. तरी त्यांच्या दोन मुलांना शासनाकडून योग्य ते मदत मिळावे यासाठी सुद्धा शासनाकडे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब व महाराष्ट्र उपमुख्यमंत्री व गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच सोलापूरचे पालकमंत्री माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे मी मदत करण्याचे विनंती करण्याचे Satyavijay News मार्फत न्याय मागणार असल्याचे मी गवाह देत आहे. तरी त्यांच्या आत्म्यास शांती लाभो असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करीत आहे. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.